हाय कर.
हॅलो, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. चला. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Marathi Manus in UK. आणि मराठी माणूस आणि हा त्याचा ग्रुप आज निघालेला आहे aber Fallsला.
हे पण भारी वाटतं.
हळू खा, इकडे भाग, इकडे बघ कॅमेरात.
हाय.
आज आम्ही आलो आहोत aber Fallsला, जो की आहे Wales देशात. Wales देशाचा कॉल्विन बीचचा व्लॉग तुम्ही आमचा बघितलाच असेल. आणि आजचा व्लॉग आहे या धबधब्याचा, जो इतक्या उंचावरनं खाली येतोय. बरं, आता इतक्या उंचावर जायचंय का आम्हाला, याचीच मनाला चिंता होती.
नाही नाही, आम्ही जोडून अमितला कार पार्क.
हा उंच धबधबा आम्हाला खुणावत होता, आकर्षित करत होता की त्याच्यापर्यंत आम्हाला जायचंय. पण या धबधब्याला जायला साधारण 2 तासाचा walk होता. 2 तास आम्हाला चालावं लागणार होतं. आणि 2 तास काय नुसतं सरळ चालणं नव्हतं, असं वर जाणं खाली उतरणं हे अखंड चालणं होतं. त्यामुळे मघा स्नेहलचा संताप सुरू होता की जर इतक्या उंचावर जायचं असेल, आणि आमचा एक मित्र चिडवत होता की इथून उलटं परत आपल्याला कार पार्कपर्यंत जायचंय, इतकंच बघायचंय, त्यामुळे ती त्याला झोडून काढणार होती. 2 तास चालणं ठीक होतं की आम्हाला चालत जायचं धबधब्यापर्यंत, पण त्या दिवशी अजून एक त्रास होता, तो म्हणजे उन्हाचा. ऊन त्या दिवशी 31 डिग्री टेम्परेचर होतं. आता आपल्या भारतात आपल्याला 45-46 अनुभवायची सवय आहे, पण इथे 31 डिग्री देखील तितकंच जाणवतं, कारण त्रास खूप होतो. हळूहळू आम्ही धबधब्याच्या जवळ पोहोचतोय. घामे घूम होत होतो आम्ही, त्यामुळे धबधब्यात जाण्याची उत्सुकता अजून होती. थांब, यांना जाऊ दे. ए भूषण, अमित, यांना काका. हे आता आम्ही खाली चाललोय धबधब्याच्या पाण्यात पाय सोडून बसायला आणि महत्वाचं काम करायला. ते म्हणजे काय ते तुम्हाला थोड्याच वेळात कळेल. त्याच्यासाठी प्रयत्न किती सुरू आहेत ते बघा.
शेवटी सगळ्यांनी झाडाची सावली बघून तिथे आपला ठाण मांडला. आणि महत्वाचं काम कोणतं तर ते हे म्हणजे जेवण. चालून चालून प्रचंड दमलो होतो. सगळ्यांना भुका लागल्या होत्या, कारण आम्ही साधारण 2 तासाचा प्रवास करत मँचेस्टरहून इथपर्यंत आलो होतो.
घेतला का बाबा? बाबा चांगला झालाय का भात? Pushkar चांगली पंगत मांडली रे. Thank you Amit.
2 तासाचा आमचा गाडीचा प्रवास झाला होता आणि 2 तास आम्ही फक्त चाललो होतो. म्हणून आता सगळे उत्साहात आहे पाण्यात उतरण्यासाठी.
Mommy, Avika, have a look, Avika, look here, beta. चला चला.
आणि पेट पूजा झाल्यावर ही धमाल बघा.
ओय, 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 ओय.
खालच्या पाण्यामध्ये धमाल करून आता सगळी गँग निघाली ती धबधब्यात जायला. हाच तो धबधबा जो आपल्याला सारखा लांबून दिसतोय, आता थोडासा जवळ दिसायला लागलाय. फायनली मंडळी, 5 मिनिटाच्या मोठ्या प्रवासानंतर आपण येऊन पोहोचलो आहोत आपल्या धबधब्याजवळ. सगळे मंडळी तयार आहेत उतरायला.
व्हिडिओ घेतोय मी. <laughs>
सगळ्यात पहिले मी आणि हरिका आतमध्ये गेलो अंदाज घ्यायला आणि मजा करायला. पण पाणी प्रचंड गार होतं. ते एक तर खूप उंचावरनं देखील खाली पडत होतं, त्यामुळे हरिकाला आत न्यायचं नव्हतं. तिथे उभं राहून थोडी मजा केली आणि नंतर आम्ही गेलो धबधब्यात सरळ. सगळ्यांच्या आत येण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, पण बरेचसे दगड तिथले टोकदार होते, पायाला टोचत होते, जखमा करत होते.
म्हण्या बरी आहे का?
आपण साधारण अर्धे बुडू इतकी तिथली खोली होती आणि थंड पाणी देखील होतं. मी आपला धबधब्याच्या खाली जाऊन बसलो होतो.
अमित तिला पकड अमित.
आणि हो, हा मीच आहे जो इतक्या धबधब्याखाली जाऊन उभा आहे. पाण्याचा प्रवाह इतका जोरदार होता, धबधब्याचा प्रवाह फोर्स इतका होता की मी बघा कसा हालतोय त्या पाण्यामुळे. नंतर ओरडा देखील खाल्ला काका काकूंचा, म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांचा, की इतक्या पाण्यात जायचं नसतं. पण धमाल सुरू होती आमची. साधारण 1.5 ते 2 तास धबधब्यामध्ये राहिल्यानंतर आता आम्ही निघालोय अजून पुढच्या प्रवासासाठी. एकदा हा धबधबा बघून घ्या. इथेच आम्ही गेलो होतो. आहे की नाही सुंदर?
मस्त.
आम्हाला खरं तर विश्वासच नव्हता की UK मध्ये देखील इतका मोठा धबधबा असेल, पण बघायला मिळाला.
स्नेहल, तू हळू.
चला या.
सारिका, चल.
Return journey. चला बाबा,
चला चला.
गेला धबधबा, संपला आता. हो, सांगते सांगते.
हा आमचा तिथला सगळ्यांचा फोटो. जेवण जसं आम्ही आणलं होतं तशी एक अजून उत्तम सोय करून ठेवली होती, ते म्हणजे पिण्याची. अहो बाकी काही नाही प्यायचंय आम्हाला, आम्ही आता सगळे मिळून पितोय चहा.
अरे,
सगळ्यांचा आराम देखील चालला होता आणि आमचा इथे चहा देखील पिऊन झाला होता.
अशा जागी आपण मस्त चहा प्यायलोय.
Aber Falls बघून झाल्यानंतर आता आपण पुढे निघालो आहोत, ते म्हणजे लँडुडनो नावाची एक जागा आहे Wales देशात, जिथे आमचा अजून एक ग्रुप आला होता. हा आमचा ग्रुप इथे दाखल झाला आहे दुसऱ्या ग्रुपला भेटण्यासाठी.
आता दे रे काका.
आम्ही इथे सील मासे बघायला आलो होतो. आमचा हा जो ग्रुप होता दुसरा, तो एका बीचवर गेला होता आणि आम्ही धबधब्याच्या इथे गेलो होतो. आणि सगळ्यांचं सगळं फिरून झाल्यानंतर या एका स्पॉटला येऊन आम्ही भेटलो. या समुद्रातल्या पवनचक्क्या बघा तुम्ही किती आहेत. ही समुद्राची जागा देखील चांगली होती. आपण नेहमीच बीचवरनं समुद्र बघतो, पण उंचीवरनं समुद्र बघायला काहीतरी वेगळंच वाटतं, नाही का?
आणि फायनली आम्हाला हे 2 सील मासे दिसलेत. हे काय 2 बसलेत. जसे तुम्हाला धुसर दिसतायत तसेच आम्हाला धुसर दिसले. किमान कॅमेऱ्याला झूम होता. इथे आम्ही सगळ्यांनी थोडा वेळ घालवल्यानंतर परतीच्या प्रवासाला निघालोय.
हे छान दिसतंय, इथे व्ह्यू खूप मस्त आहे.
आता तुम्हाला असं वाटत असेल की दुपारचे 4-5 वगैरे झाले असतील, तर तसं नव्हतं.
मीना.
आता वाजलेत इथे रात्रीचे 8:30, पण उजेड किती येते बघा.
मस्त आहे एकदम.
सूर्यदेव अजून वरच आहे.
हो हो, बघ की.
आता वाजलेत रात्रीचे 9, सूर्यदेव वरच आहेत. पण आमचं असं ठरलं की निघण्याआधी इथे लँडुडनोला जेवण करून घेऊया आणि मग परत जाऊया, कारण पोहोचायला उशीर झाला असता घरी, कारण 2 तासाचा प्रवास होता.
ते बाबा समुद्र किनाऱ्याची घरं जी आहे ना, ती थोडी अशीच असतात.
11 11:30 वाजले असते, त्याच्यानंतर कोण जेवण बनवणार ना. म्हणून आम्ही सगळे आलो इंडियन रेस्टॉरंटमध्ये आपले भारतीय पदार्थ चाखायला आणि इथे भरपेट जेवलो.
बघा, हे लँडुडनो बीच आहे बाबा, हे पियर आहे लँडुडनोचं. चला जायचं का 10 मिनिटं? आई पियर बघून घेऊ ना.
गाडीवर आपल्या काही नसेल.
लँडुडनो पियर. असं पियरला आपण ते पोटरीला गेलो होतो बघा, तिथे पण असंच पियर होत.
स्नेहल बघ, लेफ्ट म्हणतो होतो इथनं ना.
हो हो हो, बरोबर बरोबर. हा चाललो बघ आपण समुद्र किनाऱ्यावर. हा बघ, चाललो आपण.
बोटरी सारखं बंदर आहे का इथे?
बीच पेक्षा हे असं walking एरिया आहे बाबा सगळा.
नाही ना? हा, तो समोर केलं आहे बघ, तो मागे तिथे
हा हे बघा, इथून असं चालता येतं सगळ्यांना. इथे बसायला बेंचेस आहेत.
मरीन ड्राईव्ह सारखं आहे हा, बसायला इकडे जागा आहे पुढे लोक.
हे बघा, हा हा बरोबर. बघा इथे बीच आहे पूर्ण बाबा डावीकडे.
खरं तर लँडुडनोची ही जी जागा आहे ना, ही खूप मस्त आहे. पण आता वाजलेत रात्रीचे 10. आमचा 2 तासाचा प्रवास अजून बाकी होता, म्हणून आम्ही या बीच साईडला काही उतरलो नाही. आणि अशा पद्धतीने आजचा Wales देशाचा दौरा आम्ही आटोपता घेतलाय आणि परतीचा प्रवास सुरू झालाय. तुम्हाला आमच्यासोबत फिरायला आवडतंय ना, नवीन नवीन जागा बघायला आवडताय ना, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.